बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पत्नीला कलाकेंद्रात नाचायला पाठवले, सावत्र दिराने भावजयीला संपवले. सोलापूर जिल्हा हादरला. पंढरपूर तालुक्यातील करकंब गावात हादरवून टाकणारी घटना घडली आहे. पत्नीला कलाकेंद्रावर नाचण्यासाठी पाठवल्याचा गैरसमज करून घेत सावत्र दीर, सावत्र सासू आणि सासरा यांनी कुऱ्हाडीने वार करून सावत्र भावजयीचा खून केला आहे. या घटनेने पंढरपूर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. करकंब पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सावत्र दिराला ताब्यात घेतले आहे. हेमा आकाश काळे, वय पस्तीस, असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. चार जुलै रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सु- सुमारास करकंब येथे टेंभी रोडजवळ ही घटना घडली. पोलिसांनी सावत्र दीर मुकुंदराजे काळे यास ताब्यात घेतले आहे.